तर बघा काय बातमी आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या वार्षिक परीक्षेत नापास होणारे विद्यार्थी नापासच होणार आहे, पण तरीही त्यांचं वर्ष वाया जाणार नाही. अशा नापास झालेल्या विद्यार्थ्यांना दोन महिन्यात पुन्हा परीक्षा देण्याची संधी असणार आहे. मात्र तो विद्यार्थी पुन्हा नापास झाल्यास त्याला पुढील वर्गात पाठवलं जाणार नाही, त्यामुळे त्याला त्याच वर्गात पुन्हा प्रवेश करावा लागेल. मुलांमधील शिक्षणाचा परिणाम सुधारण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने मोठे पाऊल उचलल्याची चर्चा आहे. केंद्र सरकारच्या निर्णय उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील साहेब यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. बघा ते काय म्हणाले, मला आता नव्याने कळलं आहे, मी चौकशी करतो आहे, पण एक विश्लेषण असं झालं होतं की मुलांना भराभर पुढे सरकवत असेल तर त्यांचा बेस कच्चा राहतो, त्यांची परीक्षा तयारीची आवश्यकता आहे असे विश्लेषण आलं होतं. त्या आधारे निर्णय करण्यात आला असावा, अशी महत्त्वाची प्रतिक्रिया मंत्री चंद्रकांत पाटील साहेब यांनी दिली. दरम्यान केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि सैनिक शाळासह केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या तीन हजारहून अधिक शाळांना हा नियम लागू होणार असल्याचे शिक्षण मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. शिक्षण मंत्रालयाच्या मते शालेय शिक्षण राज्याचा विषय, त्यामुळे राज्य याबाबत स्वतःहून निर्णय घेऊ शकतात. यापूर्वीच दिल्लीसह सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांनी या दोन वर्गासाठी नो डिटेन्शन धोरण रद्द केलं आहे. तर बघा अशा प्रकारे इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी आता त्या विद्यार्थ्यांना नापास करता येईल आणि परत दोन वर्षां दोन महिन्यांनी त्यांची परीक्षा घेऊन त्यांना परत आपल्याला पास करायचं का नापास करायचं ठरवता येईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.